पुणे जिल्ह्यामधील राजगुरुनगर नगर परिषद निवडणुकीनं राज्याचं लक्ष वेधून घेतलंय. त्याचं कारणही तसंच आहे. नगर परिषद निवडणूक सर्वच पक्षांनी आपले उमेदवार हे मैदानामध्ये उतरलेत आणि आज अर्ज मागे घेण्याचा अखेरचा दिवस आहे. तिकीट नाकारलेल्या काही कार्यकर्त्यांची बंडखोरी केली आहे. त्यांची मनधरणी करण्यात वरिष्ठ नेत्यांचा कस लागत आहे. अशातच धक्कादायक माहिती समोर येते. सर्वच प्रभागामध्ये अनेक उमेदवार रिंगणात आल्यानं राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता धूसर आहे. पण ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी गावकऱ्यांनी शक्कल लढवले आणि उमेदवारीसाठी चक्क लिलाव केला जात आहे. त्यांनी बोली लावण्यात आले की राजगुरुनगर येथे राजकारण नेहमी गावकी आणि भावकीभोवती फिरत आहे. ज्याची बोली जास्त त्यालाच पाठिंबा देणार असल्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला असल्याची माहिती आहे. नगरसेवक पदासाठी सर्वसाधारण जागेसाठी 1 कोटीची बोली लावण्यात आली, तर महिला राखीव जागेसाठी 22 लाखाचा आकडा फुटलाय. या लिलावामधून मिळणारा पैसा हा गावाच्या विकासासाठी खर्च करणार असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. या लिलावामधून जमा होणारा पैसा मंदिरासाठी, गावातील सार्वजनिक इमारतीच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात येणार असल्याचं त्यांचं नियोजन आहे. या लिलावाकडे निवडणूक आयोग, सत्ताधारी आणि विरोधक काय भूमिका घेतात याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. सध्या तरी निवडणूक आयोग आणि पक्षनेत्यांनी मौन धारण केल्याचं दिसतंय. राजगुरुनगर नगर परिषदेच्या 21 नगरसेवक पदासाठी तब्बल 165 अर्ज दाखल झालेत, तर अध्यक्षपदासाठी 11 अर्ज हे आले आहेत. राज्याच्या सत्तेत असलेल्या भाजप, राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेकडून अध्यक्षपदासह सर्व जागांवर उमेदवार हे देण्यात आलेत. Mahayuti चे घटक पक्ष असलेल्या भाजप, राष्ट्रवादी Congress, ShivSena यांच्यातच चुरशीचा सामना हा रंगणार असल्याचं सध्या चित्र आहे. आज संध्याकाळपर्यंत कोण अर्ज मागे घेणार आणि यानंतर निवडणुकीचे पुढील रणनीती ठरणार आहे.